नमस्कार, मी Dr.Yogesh Salunkhe. आज आपण ऑटिझम आणि त्याच्यावरचे होमिओपॅथिक उपचार ह्याबद्दल माहिती घेणार आहोत. ऑटिझम म्हणजे काय, त्याची कारणं काय आहेत, त्यासाठी कोणत्या टेस्ट कराव्या लागतात, होमिओपॅथिक पद्धतीमध्ये काय उपचार आहे, पालकांनी काय काळजी घ्यायची, आहाराबद्दल काय माहिती आहे, या सगळ्यांचं आज आपण माहिती घेणार आहोत. सगळ्यात पहिला मुद्दा आहे की ऑटिझम म्हणजे काय. तर ऑटिझम हा एक लहान मुलांच्या मेंदूशी संबंधित आजार आहे. यामध्ये लहान मुलांचं जे समजून घेण्याची क्षमता असते, भावना समजून घेणं, भाषा समजून घेणं, संवाद समजून घेणं, ह्यामध्ये परिणाम घडतो. आणि ह्या ऑटिझमला ऑटिझम स्पेक्ट्रम डिसऑर्डर म्हणतात, कारण प्रत्येक मूल वेगळं असतं, त्याची समजून घेण्याची क्षमता वेगळी असते, त्यामुळे ह्यात भरपूर प्रकारची लक्षणांचा समावेश येतो, म्हणून ह्याला ऑटिझम स्पेक्ट्रम डिसऑर्डर असं म्हणतात. तर दुसरा मुद्दा आहे की ऑटिझम कोणत्या वयात होतं आणि ह्यानं किती मुलं प्रभावित होतात. तर हा साधारणतः ऑटिझम आपल्याला समजून येण्यासाठी अठरा महिन्याच्या बालकापासून तीन तीन वर्षाच्या बालकापर्यंत हे समजून येतं. साधारणतः शंभर मुलांमध्ये जर प्रमाण घेतलं तर दोन ते तीन मुलं ऑटिस्टिक असतात. मुलांपेक्षा मुलं आणि मुली असं जर कंपॅरिझन आपण केलं तर मुलींपेक्षा मुलांमध्ये हा आजार चार पटीने जास्त आढळतो. म्हणजे जर आणि हा ह्या आजारामध्ये गुंतागुंतीचं प्रमाण असण्याचं पण शक्यता आहे. म्हणजे की ऑटिझम बरोबर एपिलेप्सी आहे, पेटिट माल एपिलेप्सी आहे किंवा एडीएचडी आहे, असे गुंतागुंतीचे आजार पण ह्या आजाराबरोबर असतात. हा तर पुढचा मुद्दा आहे की ऑटिझमची कारणं काय. तर असं नेमकं एक कारण आपण सांगू शकत नाही. ऑटिझम होण्याची त्याच्या मागची वेगवेगळी कारणं आहेत. सगळ्यात महत्त्वाचं आहे जेनेटिक, अनुवंशिकता, की आपल्या अनुवंशिक जीन्समध्ये ऑटिझम येऊ शकतं. दुसरं कारण आहे की आई जेव्हा गर्भावस्थेत असते त्यावेळेस तिला झालेले इन्फेक्शन, त्यांनी घेतलेली औषधं आणि त्या औषधाचे झालेले दुष्परिणाम. त्याच्या पुढचं कारण आहे की बाळाच्या डिलिव्हरी दरम्यान त्याला जर त्याच्या मेंदूला जर ऑक्सिजनचा पुरवठा कमी झाला किंवा त्यावेळेस झालेली कॉम्प्लिकेशन, हे एक कारण असू शकतं. नंतर गर्भावस्थेत कमी मिळणारं पोषण किंवा त्या आईला कुपोषण झालं किंवा त्याला व्यवस्थित सगळी जीवनसत्वांचा अभाव मिळाला तरी पण असं होतं. आणि पुढचं एक महत्वाचं कारण आहे की एन्व्हायरमेंटल फॅक्टर, म्हणजे त्या मुलांच्या जडणघडणीत अतिरेक, म्हणजे टीव्हीचा अतिरेक, मोबाईलचा अतिरेक किंवा वातावरणामुळे होणारा परिणाम. ऑटिझम हे कोणाच्या चुकीमुळे होऊ शकत नाही, तर ते कोणालाही होऊ शकतं. आता आपण महत्वाची गोष्ट आहे की ऑटिझमची लक्षणं. तर ऑटिझमची लक्षणं काय काय असतात हे पालकांनी समजून घेतलं पाहिजे. प्रत्येक मुलाची वेगवेगळी लक्षणं असू शकतात. ऑटिझम हा स्पेक्ट्रम डिसऑर्डर आहे, म्हणजे भरपूर प्रकारची लक्षणं असतात आणि त्यातले ठराविक लक्षणांचा समूह असला की आपण त्याला ऑटिझम असं म्हणतो. तर पहिलं महत्वाचं काय लक्षण आहे तर मूल डोळ्याला डोळा मिळवत नाही, तुम्ही बोलायला लागला तर तो तुमच्याशी संवाद साधत नाही. तिसरी गोष्ट की भावना व्यक्त करणं किंवा इमोशन व्यक्त करणं, संवाद करणं ह्यात त्याची कमतरता जाणवते. रिपिटेटिव्ह ऍक्शन म्हणजे एक एक गोष्ट वारंवार करणं, हात वारंवार हलवणं किंवा पाय वारंवार हलवणं, एक एकच शब्द वारंवार बोलणं हे पण त्यात येतं. अशी मुलं उशिरा बोलायला लागतात.
लवकर बोलायला त्यांना जमत नाही. दुसरी गोष्ट की घरात कोण लोक आली किंवा माणसं आली, पाहुणे आली वेगळी, जी नॉर्मल लोकांपेक्षा दुसरी कुठली लोक आली तर ते गल ते मूल बोलत नाही किंवा मग घरात दुसऱ्या रूममध्ये जातं किंवा एकटं राहायला बघतं, समाजात मिसळायला जमजत जमत नाही त्याला. पुढचं लक्षण आहे की अशी मुलं तीव्र प्रकाश, तीव्र आवाज ह्याला घाबरतात किंवा त्याला वेगवेगळे रिॲक्शन देतात, चिडतात, भितात. दुसरं आहे की एक ठराविक रुटीनमध्ये ते अडकून बसतात आणि जर त्यांच्या रुटीनमध्ये बदल झाला तर मग ती चिडतात, रा रागाराग करतात, अशी पण लक्षणं जाणून येतात. आणखीन काय होतं की ज्यामुळे ऑटिझमचं जे लक्षणं दिसून येतात तर डोपामिन आणि सेरोटोनिन ही दोन हार्मोन असतात, त्याच्यामध्ये असंतुलन होतं आणि त्याच्यामुळे पण असं ऑटिझमची लक्षणं दिसू शकतात. ऑटिझममध्ये नक्की काय होतं तर त्या मेंदूच्या सिग्नलमध्ये बिघाड होतो आणि ह्यामध्ये मेंदूचे कोणकोणते भाग भागांचा संबंध येतो तर prefrontal cortex, cerebellum, temporal lobe, amygdala ह्या भागांचा संबंध येतो. ह्यात काय होतं तर न्यूरॉनचं जे ट्रान्सफर असतं त्याच्या सिग्नल्समध्ये बिघाड होतो. ऑटिझम आपल्याला समजून येण्यासाठी टेस्ट कोणत्या आहेत तर पहिली टेस्ट आहे की एमसॅट किंवा speech therapy, I Q test, E C G, M R I ह्यातनं ऑक्युपे ऑटिझमचं निदान होऊ शकतं. पण ऑटिझम ओळखण्यासाठी कुठली टेस्ट महत्वाची नाहीये, तर ऑटिझम हे आपल्याला वर्तनातून कळतं, डॉक्टरांना त्याच्या ऑब्झर्वेशनमधूनच ऑटिझम कळतं. स्पेसिफिक अशी कुठलीही टेस्ट नाही की ज्यानं शंभर टक्के आपण ऑटिझमचं डायग्नोसिस करू शकतो. पुढचा मुद्दा आहे की आहार आणि ऑटिझमचा काय संबंध आहे किंवा आहारामुळे ऑटिझममध्ये काय फरक पडतो, तर हा शंभर टक्के की कोणकोणते प्रकारचे आहार आहेत की ज्याने ऑटिझमला प्रॉब्लेम येऊ शकतो. तर पहिला आहे की ग्लुटीन. ग्लुटीन जास्त असलेला आहार घेतला तर ऑटिझमची होण्याची शक्यता किंवा त्याची लक्षणं वाढू शकतात. ग्लुटीन ग्लुटीन युक्त आहार म्हणजे काय, गव्हापासून बनवलेले पदार्थ. दुसरा आहे की केसिन फ्री आहार, म्हणजे केसिन हे नावाचं एक प्रोटीन असते, त्या ते नसलेला आहार घेणं म्हणजेच काय की दूध दूध दुधाचे पदार्थ ह्यामधनं केसिन भरपूर प्रमाणात येतं, तो आहार वर्ज्य करणे. तिसरं महत्वाचं काय की साखर, डायरेक्ट शुगर जी मुलं कन्झ्युम करतात त्यांच्यामध्ये ऑटिझमची लक्षणं जास्त प्रमाणात जाणवतात. आणि कोणकोणता आहार घेतल्यानं ऑटिझमची लक्षणं कमी होतात तर भरपूर प्रमाणात हिरव्या पालेभाज्या, जीवनसत्व असलेली कडधान्य, ओमेगा थ्री फॅटी असलेली अक्रोड, बदाम, ड्रायफ्रुट्स ह्याचं जर सेवन ठेवलं, टायमिंगवर जेवण ठेवलं तर बऱ्यापैकी ऑटिझमवर ह्या ह्या अशा प्रकारच्या आहाराचा समावेश ऑटिझमच्या पेशंटनी करावा. गट ब्रेन ॲक्सिस म्हणजे आहाराचा आणि मेंदूचं फार जवळचं नातं आहे. जसा आहार तसा विचार. आहे की व्यायाम आणि थेरपी, तर व्यायाम आणि थेरपी मिळून आपण बाळाच्या विकासामध्ये मदत करू शकतो. तर कोणकोणत्या प्रकारचे व्यायाम आहेत, कोणकोणत्या प्रकारचे थेरपी आहेत, तर सगळ्यात आहे योगासनं, प्राणायाम. लहान मुलांमध्ये करून घेणं थोडंसं अवघड असतं पण प्रयत्न केल्यास होतं. दुसरं आहे occupational therapy, speech therapy, integrated behavioural therapy. ह्या सगळ्या थेरपीचा एक एकंदरीत समावेश एक विचार करून किंवा योग्य त्या थेरपीच्या तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेऊन बाळाचा नक्की आपण यातनं प्रोग्रेस करू शकतो.
पुढचा मुद्दा की पालकांसाठी आपण काय काय सूचना करू शकतो. तर प्रत्येक मूल वेगळं असतं आणि त्याच्या त्या मुलाप्रमाणेच आपल्याला त्या मुलाशी मुलाच्या स्वभावाप्रमाणेच आपल्याला त्या मुलाशी वागावं लागतं. तर आपलं मूल नॉर्मलच व्हावं किंवा बाकीच्या मुलांसारखंच व्हावं असा आग्रह नका करू, हट्ट नका करू. त्याच्याशी नॉर्मली नॅचरली वागा, त्याच्याशी इतर मुलांशी त्याची कंपॅरिझन करू नका. आपलं मूल हे वेगळं आहे, प्रत्येक मूल वेगळं असून त्याचा वेगळेपण जपण्याचा प्रयत्न करा. मुलाशी वेगवेगळे चित्र, व्हिडिओ इतर ह्याच्या माध्यमातून त्याच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करा. तो बोलत असेल, गप्प असेल तर वेगवेगळ्या पद्धतीने त्याच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करा. बाकीच्या मुलांशी त्याची तुलना करू नका. आपल्या मुलगा आहे त्या मुलाचं किंवा मुलीचं दिनक्रमण म्हणजे त्याचं रोजचं रुटीन सातत्यपूर्ण एकच ठेवा. त्याच्या प्रगतीचं, त्याच्या छोट्या छोट्या इम्प्रुव्हमेंटचं तुम्ही कौतुक करा. तुमच्या मुलाचं बालपण तुम्ही हिसकावून घेऊ नका, कारण ते बालपण तुमच्यावर अवलंबून आहे. तुम्ही जसं वागाल तसंच त्याच्यावर ते त्याचं रिफ्लेक्शन येऊ शकतं. आई वडिलांनी ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की प्रत्येक मूल वेगळं असतं, त्याची गरजा, त्याचे विचार वेगळे असतात, ते आपण समजून घेतले पाहिजेत, उमजून घेतले पाहिजेत आणि योग्य वेळी त्याचे उपचार केले पाहिजेत. ऑटिझमच्या उपचारांमध्ये आपण होमिओपॅथीचा काय रोल आहे हे समजून घेऊया. होमिओपॅथी ही वैयक्तिक व्यक्तिकेंद्रित उपचार पद्धती आहे. ह्यामध्ये प्रत्येक बालकाला वेगवेगळ्या प्रकारची औषधं दिली जातात. ती औषधं त्याच्या सगळ्या लक्षणांचा अभ्यास करून दिली जातात. ह्या औषधाचे कोणतेही साईड इफेक्ट नसतात. ही उपचार पद्धती दीर्घकालीन जरी चालली तरी बालकाला काही अडचण येत नाही. दुसरी गोष्ट, ह्या गोळ्या गोड असतात, त्यामुळे मुलं घ्यायला अजिबात त्रास देत नाही, आईवडिलांना द्यायला पण त्रास होत नाही. आणि ह्या उपचार पद्धतीमुळे मुलाचं मुलांचं संवाद कौशल्य, सामाजिक कौशल्य किंवा समाजात कसे वागतात, चिडचिडपणा, बोलणे ह्या सर्व गोष्टीत हळूहळू प्रमाणात सुधारणा होते. ऑटिझम म्हणजे काही शेवट नाही, ही एक सुरुवात आहे नवीन गोष्टींची. आपलं मूल वेगळं आहे ते समजून घ्यायचं, त्याचं यश वेगळं असतं, त्याचं अपयश वेगळं असतं, ते आपण समजून घेऊन त्याला प्रोत्साहन द्यायचं आणि वेगवेगळ्या पद्धतीनं आपण त्याला कसं चांगलं करता येईल हे आपण बघितलं पाहिजे. खचून न जाता आपल्या मुलांमध्ये जर अशी कोणती लक्षणं आढळत असतील तर मी Dr.Yogesh Salunkhe, होमिओपॅथिक तज्ज्ञ, अशा मुलांवर आम्ही भरपूर मुलांवर उपचार केले आहेत, त्यांच्यात पॉझिटिव्ह बदल घडवून आणला आहे. तुमच्या मुलांमध्ये जर अशी लक्षणं आढळल्यास शंभर टक्के आमच्या क्लिनिकला भेट द्या.